बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. मुंबई नवी मुंबईत भाज्यांची आवक घटलेली आहे. दादर APMC मार्केटमध्ये निम्माच भाजीपाल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या दाखल झालेल्या आहेत. आवक घटल्यानं भाजीपाला महागणार आहे. रोजच्यापेक्षा निम्म्याच गाड्या या मार्केटमध्ये दाखल झाल्या. सध्याची मोठी बातमी आणि अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहोत. शेतकरी संपाचा आज दुसरा दिवस आहे. संपाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज शेतकऱ्यांकडून शेतमालाची विक्री बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शहरांमध्ये भाजीपाला महागण्याची शक्यता आहे. दादर मार्केटमध्ये निम्माच भाजीपाल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या सकाळी दाखल झालेल्या आहेत. भाजीपाल्याच्या गाड्या कमी आल्यानं आता मार्केटमध्ये भाज्यांचे दर वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढील 10 दिवस हा संप जर सुरू राहिला तर भाजीपाल्याचे दर गगनाला भिडतील आणि त्याचा थेट परिणाम हा सामान्य नागरिकांच्या जीवनावर होणार आहे. त्यामुळे संपावर लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी भाजी व्यापारी करतायत.
संपूर्ण आंदोलन हे गनिमी काव्याने लढलं जात आहे. आज आम्हाला मीडिया किंवा पोलिसनी जरी विचारलं कुठे आंदोलन करणार आहात, आम्ही सांगतोय एकीकडं, आंदोलन दुसरीकडे करतोय. अशा पद्धतीनं उद्या एकही दुधाचा थेंब किंवा एकही कॅरेट व्हेजिटेबलचा मार्केटमध्ये जाणार नाही, याची आम्ही पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे. 10 दिवसामध्ये 5 तारखेला धिक्कार दिवस, 6 तारखेला मंदसौर येथे शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली, 8 तारखेला असहकार आंदोलन, 9 तारखेला उपोषण आणि 10 तारखेला भारत बंद, असं एकूण 10 दिवसांचं आंदोलन आहे. हा एक ट्रेलर आहे. 10 तारखेपर्यंत जर आपण मागण्या जर मान्य केल्या नाहीत तर आपल्याला पूर्ण पिक्चर जो आहे तो 10 तारखेच्या नंतर बघायला मिळेल.
शेतीमालाच्या भावाच्या मुद्द्यावर C2 cost अधिक 50% नफा त्याला मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन एकत्र येतो आहे. हा शेतकरी आपले ज्याच्या जमिनीचं क्षेत्र 2.5 ते 5 एकरच्या मध्ये आहे, या शेतकऱ्याला इन्कम सिक्युरिटी मिळाली पाहिजे, त्याला जगण्याचं साधन हे किमान शिपायाच्या वेतनाएवढं मिळालं पाहिजे याची मांग करतो आहे. तो सगळ्याच बाबीमध्ये आहे. ती कर्जाचा जो बोजा त्याच्या अंगावर झालेला आहे त्याला कारणीभूत सरकारचं धोरण आहे, त्यामुळे कर्ज मुक्ती मागतोय, तो कर्ज माफी मागत नाही. संपूर्ण शेतकऱ्याची सातबारा कोरे करणे ही शासनाची जबाबदारी राहील, कारण हे त्याचे परिणाम आहेत, शासनाच्या धोरणाचे परिणाम तो भोगतो आहे. शेतकरी उद्विग्न झालेला आहे म्हणून दुधासारखी वस्तू आता रस्त्यावर यायला लागलेली आहे. याच्यापुढे तुम्ही कोणतंही तंत्र जे सांगितलं तर शेतकऱ्याचा जी उद्विग्नता दिवसेंदिवस वाढणार आहे आणि त्या उद्विग्नतेतून काय काय होईल भविष्यात ते आम्ही सांगू शकत नाही.